ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागरिकांच्या तोंडी तक्रारीनुसार प्रबंधभूमीने कळवण तहसील कार्यालयातील अस्वच्छता व घाणीचे साम्राज्य याबाबत वृत्त प्रसारित केले होते. दहा दिवस उलटून गेल्यानंतरही तेथील तहसीलदार रोहिदास वारुळे यांच्याकडून कोणत्याही उपाययोजना केल्या गेल्या नव्हत्या. प्रांत अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी विशाल नरवाडे यांनी याबाबत लक्ष घालत त्या ठिकाणची स्वच्छता करून घेतली. तसेच यापुढे अस्वच्छता होणार नाही त्याबाबत देखील उपाययोजना केल्या जातील असे त्यांनी प्रबंधभूमीला सांगितले आहे. पुढील उपाययोजनेबाबत अधिकारी, कर्मचारी व नागरिकांना त्यांनी काय केले आवाहन, बघा सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार, प्रकाश बागुल, कळवण.
तर आपल्या कळवण तहसील कार्यालयाच्या आवारात कचऱ्याचे साम्राज्य या संदर्भीय बातमी प्रकाशित करण्यात आली होती. यानंतर आपल्या स्तरावरून काय कारवाई करण्यात आली?
बरोबर. अ, सर्वप्रथम आपण सर्वांना अवगत आहे की शासकीय कार्यालयामध्ये दररोज अ, अनेक संख्यामध्ये नागरिक येतात आणि आपल्याला सफाई करणे हे आपलं कर्तव्य आहेच, पण त्यात कधी कमी पडलं तर सर्वप्रथम आपल्या माध्यमाद्वारे आम्हाला कळालं, त्याला आम्ही फार पॉझिटिव्हली घेतलं आहे की आम्हाला ती गोष्ट कळाली. मी तहसीलदारां साहेबांसोबत चर्चा केली आणि माझ्या स्तरावर सुद्धा लागलीच आपण जे सफाई कर्मचारी आपल्याकडे काम करतात त्यांच्याकडून आपण ती साफसफाई करून घेतली आहे. त्याच्यात काही जे काम भिंतीचं खराब झालेलं आहे त्याला आपण रंगरंगोटी करून घेणार आहोत, जेणेकरून ते दीर्घकाळ चांगलं राहावं. आणि तिसरी बाब की आपण नागरिकांनाही आवाहन केलं आहे आणि सतत करणार आहोत की सफाई कर्मचारी किंवा एका सरकारी कर्मचाऱ्यासोबत सोबत नागरिक म्हणून सुद्धा आपलं तेवढंच कर्तव्य आहे की आपण इथे येताना त्याला आपल्या घरच्यासारखं समजून शासकीय कर् कार्यालयामध्ये आपलं स्वच्छता राखण्याचं त्यांचंही तेवढंच कर्तव्य आहे. आणि मला विश्वास आहे आतापर्यंत आता जवळपास मला एक वर्षापासून अनुभव आहे, कळवणमध्ये नागरिक हे नेहमी सहकार्य करणारे असतात आणि याच्यापुढेही ते स्वच्छतेसाठी कार्य करतील. आणि एवढंच नव्हे, सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट वेगवेगळ्या फंक्शनला इथे काही सेवाभावी संस्थासुद्धा आहेत ज्या साफसफाई करायला नेहमी उत्सुक असतात, तर रेग्युलरली आपण ते करूयात. पण तरी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आपल्याला ती बाबत तुम्ही हायलाईट केली, त्याला आम्ही एक इनपुट म्हणून आमच्यासाठी घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपण कारवाई केली आहे. आणि याच्यानंतर असं कधी आढळलं तर नक्कीच तुम्ही मला सांगू शकता, आपण तसं त्यावर त्याला साफ स्वच्छतेची काळजी घेऊयात. आणि थोडक्यात माझा स्वतःचा उद्देश हा असतो की कोणतंही कार्यालय ज्याच्यावर आपली उपजीविका चालते ते आपलं कुटुंब आहे आणि आपल्या कुटुंब म्हणजे आपल्या घरासारखं आहे. तर जेवढं आपण घराला स्वच्छ ठेवतो तेवढंच आपल्या ऑफिस आणि कार्यालयालाही स्वच्छता ठेवावं. आणि हे घर केवळ एका अधिकाऱ्याचं नसून हे सगळ्यांचं आहे, ज्याच्यावर आपल्या सर्वांना सेवा मिळते. तर मी आपल्या माध्यमातून, आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सर्व कळवणवासियांना आवाहन करू इच्छितो की ज्यांनी कोणी सरकारी कार्यालयात जिथे कोणते कोणत्या कार्यालयात जातात तिथे आपणही एक नागरिक म्हणून आपली भूमिका स्वच्छता बाबतीत पार पाडावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
सर्व सर्व अधिकारी कार्यालय म्हणून अपेक्षित आहे पण.
बरोबर आहे. एवढी बाब जरूर आहे की स्वच्छतेबद्दल आपल्याकडे जेवढी सेवा आहेत, सफाई कर्मचारी म्हणून आपल्याकडे शिपाईंची संख्या तेवढी नाही आहे. तसं पाहिलं तर स्वच्छतेसाठी एक सफाईगार हे वेगळं पद एक मंजूर व्हायला हवं. तसे प्रस्तावही आता या माध्यमातून आम्ही देतो पुन्हा.
चार माणसांचे रोजी चालेल साहेब, चारही जिल्ह्यांना.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर ते अधिकार प्रांत किंवा तहसीलदार लेव्हलला नाही आहे. ते शासन निर्णय की एक पद जर मंजूर करायचं आहे त्याला पदाला आपल्याला रेग्युलर पेमेंट लागणार आहे ना. सफाईगार हे पदही थोडंसं जेवढी प्रशासकीय इमारत आपली मोठी आहे तर तेवढी पदसुद्धा आपल्याला आवश्यकता आहे. तसंही आम्ही प्रस्तावरती पाठवू जेणेकरून त्याला परमनंट एक सोल्युशन निघेल. पण असो, ती पद मंजूर होईपर्यंत आपण आपल्या स्तरावर जे सफाई कर्मचारी आपल्याकडे आहेत, संख्या जरी कमी असली तरी आपण ती स्वच्छता करण्याचं नियोजन करणार.